राज्यातील दोन कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आज मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण मोठे निर्णय झालेले आहेत. मंत्रिमंडळ निर्णय मंगळवार दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी कृषी विभाग, कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक यांच्या पदनामात उपकृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी असा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांना परिणाम आणि फायदा काय? शेतकऱ्यांशी थेट संपर्कात असणाऱ्या कृषी सेवकासाठी एक सकारात्मक बदल. महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रातील सेवा अधिक प्रभावी आणि उत्तरदायित्व पूर्ण होण्याच्या दिशेने वाटचाल करेल. त्याच्यानंतर आता दोन नंबरची जी अपडेट आहे ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची आहे. आजच्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये महसूल विभागाकडून शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, आता शेतजमिनीच्या वाटणी पत्राच्या दस्तास लागणारी जी नोंदणी फी आहे ती फी आता या ठिकाणी शासनानं माफ केलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता याचा परिणाम आणि फायदा काय? शेतकऱ्यांवर येणारा आर्थिक भार आता कमी होणार आहे आणि जमिनीच्या कायदेशीर मालकी संबंधी वाद सुद्धा या ठिकाणी कमी होतील. भावंडामध्ये किंवा वारसामध्ये होणारे वाद आता टाळता येतील. अधिकृत मालकीचे कागद असल्यामुळे शासनाच्या योजनांचे लाभ मिळवणे आता या ठिकाणी सोपे होणार आहे. हा जो निर्णय आहे आजच्या मंत्रिमंडळामध्ये झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, आता जो पुढचा जो निर्णय आहे तो शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आता महाबीजच्या साथीने खरीप हंगामात प्रमाणित बियाणाचा होणार या ठिकाणी पुरवठा. होय, शासनाकडून या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. आता काय सांगितले नेमकं ते आपण या ठिकाणी सविस्तर पाहणार आहोत. तर महाबीज येत्या खरीप हंगामात साथी प्रणालीच्या क्यू आर कोडसह अडीच लाख क्विंटल प्रमाणित बियाणे पुरवठा करणार असल्याचं या ठिकाणी जाहीरपणे सांगण्यात आलेलं आहे. आता हे जे बियाणे आहे अनुदानित दरामध्ये उपलब्ध होणार आहे. तर बियाणांच्या प्रत्येक बॅग व साथी पोर्टलचा क्यू आर कोड असणार आहे. हा कोड स्कॅन केल्यावर या बियाणांचा संपूर्ण तपशील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हे तीन मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.